घरात पाऊल टाकताच आई दिसली नाही की जीव कासावीस होतो. खूप टेन्शन असेल तर रात्री झोपण्यापूर्वी तिच्या हातांनी डोक्याला तेलानं मालिश करून घेण्यापासून ते तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपण्यापर्यंत अनेक गोष्टी आपण तिच्याबरोबरच करत असतो. पण काही जणांच्या नशिबात हे सुख नसतं. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये आईला कुशीत घेण्यासाठी एक लेक आतुर झालेली दिसत आहे. अशा वेळी AI तिच्या मदतीला धावून आलं. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या मुलीने. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या दैनंदिन जीवनातला AIचा वापर दिवसेंदिवस वाढत चालला आहे. प्रत्येकजण त्यांच्या समस्यांची उत्तरे शोधण्यासाठी AIची मदत घेताना दिसत आहेत. तर सोशल मीडियावरील श्रद्धा नावाच्या युजरची आई काही वर्षांपूर्वी देवाघरी गेली, पण शेवटच्या क्षणी तिला आईला भेटता आलं नाही, तिला मिठी देखील मारता आली नाही. याची खंत तिच्या मनात नेहमी होती. तर AIच्या मदतीनं तिनं हे स्वप्न पूर्ण केलं आहे. श्रद्धानं AIच्या मदतीनं आईला कशी मिठी मारली ते व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलेलं असेल की श्रद्धा आणि तिच्या आईच्या फोटोंचे AIच्या मदतीनं व्हिडिओत रूपांतर करण्यात आलं आहे आणि या दोन्ही फोटोंना अशा प्रकारे एडिट करण्यात आले आहे की दोघी एकमेकांना मिठी मारत आहेत असं हुबेहूब दिसत आहे. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून अनेक युजर यावरती आपल्या प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.